आपल्या शहरातील ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा केबी न्यूज.
मुरगुडमध्ये पुन्हा एक चोरीचा प्रकार उघडीस, नागरिकात संतापाचे वातावरण. सर्जेराव भाट, मुरगुड प्रतिनिधी. मुरगुड शहरात काल रात्री पुन्हा एक चोरीचा प्रकार उघडीस आला आहे. येथील ज्ञानेश्वर कॉलनीमध्ये कैलासवासी अनिल पांडुरंग रणनवरे, श्रीमती अरुणा अनिल रणनवरे, मुलगा रोशन अनिल रणनवरे ह्या कुटुंबामध्ये आज सकाळी उघडीस आले. या चोरीमध्ये लाखोचा ऐवज आणि रक्कम चोरट्याने लंपास केल्याची माहिती आहे. मुरगुड पोलिसांकडून तपास सुरू आहे. पाठीमागच्या परसातून चोर घरात शिरले असावेत असा एक अंदाज बांधला जात आहे. काही दिवसापूर्वी उच्चभ्रू वस्तीच्या महालक्ष्मीनगर आणि मगदुम गल्ली, चौले गल्ली, तुकाराम चौक, भोसले कॉलनी अशा बहरवस्तीच्या वसाहतीमध्ये चोऱ्या आणि घरफोड्या झाल्या होत्या. त्याची चौकशी सुरू असताना पुन्हा दसरा दिवाळीच्या तोंडावर चोरीचे प्रकार उघडीस होत आहेत. ही बाब चिंतनीय बाब आहे. नागरिकांनी शुभ मुहूर्तावर सोने, चांदी, चारचाकी गाड्या, दुचाकी अशा मोठ्या वस्तू खरेदी केल्या असतात. चोरांच्या सुळसुळाटामुळे नागरिकांत चिंतेचे आणि भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. पोलिसात तपास कमी पडत असल्याबाबत नागरिकांनी संताप व्यक्त केला. शहरामध्ये गेल्या अनेक महिन्यापासून घरफोडीचे प्रमाण वाढले आहे. यातच आता शहरामध्ये पाचव्यांदा चोरी झाल्यामुळे नागरिक भयभीत झाले आहेत. चोरटे बंद घरे लक्ष्य करत असल्यामुळे नागरिकांनी घर सोडून कुठे जायचं असा प्रश्न मुरगुड पोलिसांना केला आहे. पुढील तपास मुरगुड शहर पोलीस करत आहेत. सर्जेराव भाट, मुरगुड प्रतिनिधी.